तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या आमदार अपात्रता प्रकरणाबाबत अपडेट आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीशांच्या खंडपीठासमोर आज या प्रकरणाची सुनावणी पार पडेल. दुपारी 1 नंतर ही सुनावणी सुरू होणार असल्याचं कळतंय. तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरण जे आहे त्याची जी सुनावणी आहे ती सरन्यायाधीशांच्या खंडपीठासमोर आज दुपारी 1 नंतर सादर केली जाणार आहे. तर या संपूर्ण सुनावणीकडे लक्ष असणार आहे. तर याबाबत अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याकडून. प्रशांत, दोन वेगवेगळ्या प्रकरणाची आज सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडतेय, काय सांगाल?
आज शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणी आहे. सुप्रीम कोर्टामध्ये भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठापुढे ही सुनावणी होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय दिला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो किंवा शिवसेना असो, या दोघांच्या आमदारांच्या अपात्रता प्रकरणी या संदर्भात त्यांनी याचिका दाखल केली होती. शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने याचिका सुरेश प्रभू यांनी दाखल केली आहे. त्यांनी स्पष्ट मागणी केलेली आहे की जे शिवसेनेचे म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील आमदार आहेत त्यांच्यावरती अपात्रतेची कारवाई करावी. तर दुसरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या वतीनं याचिका दाखल करण्यात आली. त्यात त्यांनी मागणी केलेली आहे की जे अजित पवार यांच्यासोबत गेलेले सगळे आमदार आहेत त्यांच्यावरती अपात्रतेची कारवाई करावी. या संदर्भात आता राहुल नार्वेकरनी जो निर्णय दिला होता त्या निर्णयाच्या विरोधामध्ये त्या निर्णयाला आव्हान देण्यात आलं सुप्रीम कोर्टामध्ये आणि निश्चितपणे आज दुपारी 1 नंतर त्या याचिकांवरती सुनावणी होण्याची शक्यता आहे. जितेंद्र आव्हाड देखील दिल्लीत दाखल झालेले आहे, सुप्रिया सुळे देखील दिल्लीत आहे.
जी
होऊ शकतात जितेंद्र आव्हाड हे सुप्रीम कोर्टात देखील असं या याचिकेच्या सुनावणी दरम्यान सहभागी होतील.
जी अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांवर काँग्रेस नेमकी आता काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. अशामध्येच दिल्लीमध्ये या संदर्भामध्ये आज बैठक होणार आहे. या बैठकीला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले त्याचबरोबर बाळासाहेब थोरात उपस्थित राहण्याची शक्यता आहे. दिल्लीत होणाऱ्या बैठकीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आमदारांच्या कारवाईबाबत बॅकफूटवर जाण्याची शक्यता सुद्धा आता वर्तवली जाते. काँग्रेसच्या गोटामध्ये अनेक हालचाली होत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती आज दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. क्रॉस वोटिंगचा मुद्दा या बैठकीमध्ये गाजू शकतो. यावेळेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांची उपस्थिती असेल आणि यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडेल. त्यामुळे नेमकी या दरम्यान क्रॉस वोटिंगच्या प्रकरणाबाबत काय बातचीत केली जाईल, कशा प्रकारे कारवाई होईल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
राष्ट्रीय संघटन महासचिव खासदार वेणुगोपालजींनी मगाशी स्पष्ट सांगितलेलं की ते आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत, त्यांच्यावर कारवाई आम्ही केलेली आहे, ते तुम्हाला दिसेल एवढं सांगितलं. कारण की हे सिक्रेट बॅलेट आहे, आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना आयडेंटिफाय केलेलं आहे, त्यामुळे ज्यांनी गडबड केलेली आहे त्यांना माफी होऊ शकत नाही.
याचा अर्थ नाना पटोलेजी यांनी काँग्रेसच्या आमदारावर कारवाई करण्याचा जे आपल्यासमोर, मीडियासमोर, महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेसमोर जे सांगितलं होतं, राहुल गांधी बहुतेक नाना पटोलेचं ऐकत नाही असं दिसतं.
काँग्रेस पक्षाला भीती वाटते की आता जर काय आपण कारवाई करायला गेलो आणि जर ही संख्या वाढली आणि जास्त मोठ्या संख्येनं जर हे आमदार आपले नाराज होऊन महायुतीकडे गेले तर मग काय राहणार काँग्रेसचं? या विवंचनेमध्ये ते लोक आहेत. त्यामुळं मला नाही वाटत की जे कोणी शोधून काढले म्हणतात त्यांच्यावर ते कारवाई करतील.
तर आता न्यूज 18 लोकमतच्या बातमीचा इम्पॅक्ट झालाय, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा विद्यार्थ्यांना मोठा दिलासा देण्याचा निर्णय घेतलाय. 2024-25 मध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना विविध शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना आता जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अर्ज केल्याच्या दिनांकापासून 6 महिन्यांच्या कालावधीपर्यंत मुदत देण्याचा निर्णय घेतलाय. याचा मोठा फायदा हा मराठा विद्यार्थ्यांना आता होणार आहे.